jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी अबोली News 24 Sahyadri मध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. नगर तालुक्यातील व सारोळा कासारच्या शिवारातील एकनाथ धामणे व ओंकार कोटुळे यांच्या ऊसाच्या शेतात बिबट्यांची चार पिल्ले एकोणतीस जून रोजी सायंकाळच्या सुमारास आढळून आली. या पिल्लांमुळे मादीसह दोन किंवा तीन बिबटे असण्याच्या शक्यतेने परिसरातील शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. सारोळा कासार व खडकी गावच्या सीमेवरील बारेमळा परिसरात केतन रोकडे, एकनाथ धामणे, ओंकार कोटुळे यांच्या शेतजमिनी आहेत. सायंकाळच्या सुमारास ओंकार कोटुळे याच्या ऊसाच्या शेतात जनावरांसाठी ऊस तोडत असताना एक बिबट्याचे पिल्लू आढळून आले. जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या विशेष पथकाने पाथर्डी शहरात छापा टाकत साडेचार मालाची विदेशी दारू जप्त केली. या प्रकरणी दोन जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. शस्त्र बाळगणाऱ्या दोघांना ताब्यात घेतले आहे. ही कारवाई सोमवारी करण्यात आली. आल्या उर्फ तोफिन निजाम शेख, अल्ताफ रशीद शेख असे अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. पाथर्डी शहरातील एडके कॉलनी येथे काही इसम विनापरवाना विदेशी दारूचा साठा करून विक्री करत आहेत अशी खात्रीशीर माहिती पथकाला मिळाली. त्यानुसार विशेष पथकाने सदर ठिकाणी छापा टाकला. शासनाच्या उदासीन धोरणामुळे अनेक अन्यायकारक शासन निर्णय निर्गमित होत आहेत. यावर विरोधी पक्ष देखील शिक्षकांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करताना दिसत असल्याने यापुढे शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना संघटन प्रबळ करणे गरजेचं आहे, असे प्रतिपादन शिक्षक भारतीचे राज्य कार्याध्यक्ष सुभाष मोरे यांनी केले. शनिवार व रविवार या दोन दिवसांच्या शासकीय सुट्ट्यांनंतर सोमवारी राहता येथे शासकीय कार्यालयात कर्मचारी वेळेवर उपस्थित नसल्याचे दिसून आले. कार्यालयीन कामकाजाची वेळा कर्मचारी पाळत नाही. येथे बायोमॅट्रिक उपस्थिती नोंदवण्याची यंत्रणा कार्यान्वित नाही असे केलेल्या पाहणीत आढळून आले. देवळाली प्रवरा येथे चैतन्य उद्योग समूहाचे अध्यक्ष गणेश भांड यांनी हाती शिवधनुष्य घेत शिवसेनेचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेना नेते गटामध्ये प्रवेश केला. विखे समर्थक अशी ओळख असलेले गणेश भांड यांची शिंदे गटामध्ये प्रवेश करण्याबाबत वरिष्ठ पातळीवर चर्चा सुरू होती. त्यानुसार प्रवेश सोहळा मुंबईमध्ये मंत्री उदय सामंत यांच्या निवासस्थानी पार पडला. त्यानुसार प्रवेश सोहळा मुंबईमध्ये मंत्री उदय सावंत यांच्या निवासस्थानी पार पडला.
जिल्ह्याची खबरबात मध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील बातम्या. सरकारने तात्काळ शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी द्यावी, तसेच राज्यातील माता भगिनींच्या अपमानाबद्दल माफी मागावी व कोणत्याही परिस्थितीमध्ये सरकारने समित्या नेमून मराठी माणसांवर हिंदी भाषा लादू नये अशी मागणी करत शिवसैनिकांनी हिंदी भाषा सक्ती करण्याचा जी आर जाळला. कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये आगामी निवडणुका लढविण्याबाबत जिल्हा प्रमुख राजेंद्र दळवी यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या बैठकीनंतर शिवसैनिकांनी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये हातामध्ये भगवे झेंडे घेऊन सरकारविरुद्ध जोरदार घोषणाबाजी केली. जिल्हा परिषद पंचायत राज व्यवस्थेअंतर्गत एकोणीसशे बासष्ट पासून सुरू असलेल्या पशुसंवर्धन विभागाचे उपायुक्तांकडे समायोजन केले जाणार आहे. त्यामुळे आता जिल्हा परिषदेचे जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी हे पद रद्द होऊन त्यांचा पदभार हा पशुसंवर्धन व दुग्ध विकास विभागाचे जिल्हा उपायुक्त डॉक्टर उमेश पाटील यांच्याकडे दिला जाणार आहे. तर मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी तसेच नाशिक विभागाचे सहआयुक्त यांचे या विभागावर थेट नियंत्रण असणार आहे. अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने संगमनेरातील जमजम कॉलनी येथे छापा टाकून दोन हजार सातशे किलो गोमांसह चौतीस लाख चौऱ्याऐंशी हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. सतत कारवाया करूनही येथील अवैध कत्तलखाने सुरूच असल्याचे या कारवाईमुळे पुन्हा एकदा अधोरेखित झाले असून स्थानिक पोलिसांच्या कारभारावर नागरिकांनी प्रश्नचिन्ह उभे केले आहेत. राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी येथे राजरोसपणे अवैध दारू विक्री सुरू आहे. दारूच्या व्यसनामुळे परिसरातील अनेक तरुण कमी वयात मयत झाले आहेत. यापुढे दारूमुळे कोणी मयत झाले तर त्यांचा अंत्यविधी राहुरी पोलीस ठाण्याच्या आवारात करणार असा सज्जड इशारा काही महिलांनी पोलीस ठाण्यात दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. बंद घराचे कुलूप तोडून घरफोडी केल्याची घटना नेवासा फाटा येथे घडली असून यात एकवीस ग्रॅम सोन्याचे दागिने व तीस हजार रुपये लंपास करण्यात आले. याबाबत नेवासा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. jilhyachi khabarbat मध्ये आपण येथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.